अशी अशी माग माग लाईन लावा, माग थांबा.
हा, तर सर्वात आधी बाबा मला तुम्ही सांगा की तुम्ही कुठून आलेले आहात?
पण गादेगाव.
अच्छा, पंढरपूरला जात आहात.
हा
तुमची दिंडी पंढरपूरला चालू आहे, चाललेली आहे. हा, तर आता किती वर्षापासून ही दिंडी चालू आहे?
हा पंधरा वर्षे झाली.
पंधरा वर्ष तुम्ही दिंडी करताय.
हा
ओके, सगळे एकत्र असता?
हा
अच्छा, दोन गावची लोक आहेत.
या
आणि गादेगाव.
अच्छा, Okay okay okay.
गादेगाव तळे.
आणि आता जसे हे बाबा मला बोलले की आम्ही एक छानसं असं अभंग बोलून दाखवणार आहोत, तर अ, दाखवा, म्हणजे मला पण ऐकायला आवडेल. बोलूया का आपण? चला मग सुरुवात करूया.
या या तुळशीच्या बनी, या या तुळशीच्या बनी, या या तुळशीच्या बनी, या या तुळशीच्या बनी. जनाऊ का लटवेणी, जनाऊ का लटवेणी, माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी.
माझ्या
लोक येणी गणाऊक लोक येणी,
माझ्या धनीला नाही कोणी, माझ्या धनीला नाही कोणी,
माझ्या जनाला नाही कोणी. म्हणून देवा घाली पाणी, म्हणून देवा घाली पाणी, माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी, माझ्या जनीला नाही कोणी. म्हणून देव घाली पाणी, म्हणून देव घाली पाणी,
माझ्या धनीला नाही कोणी, माझ्या धनीला नाही कोणी, माझ्या धनीला नाही कोणी.
हाती घेऊन लोणी, हाती घेऊन लोणी, डोके चोळी चक्रपाणी, डोके चोळी चक्रपाणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी.
हाती घेऊन लोणी, हाती घेऊन लोणी, डोके चोळे चक्रपाणी, डोके चोळे चक्रपाणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी.
जना सांगे सर्व झाली विठ्ठल सखा, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी.
जना सांगे सर्व लोका, जना सांगे सर्व लोका,
उगाली विठ्ठल सखा,
उगाली विठ्ठल सखा, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी, जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी, माझ्या जनाला नाही कोणी.
म्हणून देवा.
हा, चला चला चला, हा चला, भेटूया, परत भेटूया. कुठून आलायत? कुठून आलायत बाहुली? कुठून आलाय? पंढरी. आलायत कुठून? आळंदीवरून आलेली ही लोक आहेत. पंढरपूरला चाललेले आहे आहात तुम्ही. आणि ही तुकारामांची पालखी आहे ना? ओके ओके, चला, धन्यवाद.